Good morning, welcome to my channel. मित्रांनो, आज आपला प्रवास आहे अं, ganagapur Akkalkot. आत्ता वाजलेत सकाळचे साडेपाच. तर आपण आता सांगोला टू ganagapur Akkalkot अशी जर्नी करणार आहोत. तर अ, साधारण डिस्टन्स आहे अ, दोनशे किलोमीटर, दोनशे ते अडीचशे किलोमीटर. तर आता आपल्याला किती वेळ लागतो, काय लागतोय, हे सगळं तुम्हाला तिथं गेल्यावर कसं आहे सगळं, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
इथनं बरोबर दोनशे सव्वा दोनशे किलोमीटर आहे. साधारण टाइम तीन तास चाळीस मिनिटं. बघूया आता आपण किती वेळात पोहोचतोय. टी टी ए सव्वा नऊ. ganagapur, आपण गाणगापूरमध्ये एंट्री करायला लागलो आता. आलंय आपलं ganagapur. वेस आली बघा ganagapur.
ganagapur शहरमध्ये एंट्री. सगळे लॉज आहे तिथं साईडला. आधी आपण आता पहिला संगमावर चाललोय. संगमावर जाऊन फ्रेश सर्कल मारू दे दोन मिनिट. ganagapur काय लिहिले काय कळ नाही, कन्नडमध्ये आहे. आता आपण पहिला संगमावर चाललोय. संगमावर फ्रेश वगैरे होऊन काय तर चहा नाश्ता करून आपण परत दर्शनाला येणार आहे मेन मंदिरात, आरतीला, आरतीच्या टायमाला. चला पहिला संगमावर जाऊया. पोहोचलो आता आपण इथं संगमावरती. आता गाडी पार्क केली. आता इथं पार्क केले, पार्किंगमध्ये आपण इथं बघा. आता आपण संगमावरती चाललोय. बघू आंघोळ करायची का नाही, का फ्रेश फक्त हातपाय वगैरे धुवून जायचं. I guess इथं विश्रामसाठी दिसतंय लोकांना, भाविक जे आले तिथं विश्राम करायला. संगम इथं इथं संगम आहे. या हा जो पॉईंट आहे ना, इथं संगम आहे. इकडून एक नदी आली आहे आणि इकडून एक नदी, इथं संगम आहे. तिकडून आले नदी, तिकडून आले आणि इकडून इकडे खाली जाते.
कल का एक आएगा, एक ही दिन नहाने का इधर अपने, बार बार नहीं नहाने.
Boating service. इथं सगळं गुरुचरित्राचं वाचन होतंय. औदुंबर वृक्ष, हे इथं औदुंबर वृक्षापाशी आपण आलेलो आहे. इथं सगळं ग्रंथ वाचतात इथं सगळं बघा. हे सगळं सर्कल पूर्ण, जिथं टेबल छोटं आहे, प्रत्येक टेबलवर जाऊन आपण ग्रंथ वाचू शकतो.
बाहेर.
आता आपण मेन मंदिर दत्त मंदिरकडे चाललोय. इथून एक चार पाच किलोमीटर आहे मंदिर, मेन मंदिर. जवळ इथं भस्माचा डोंगर आहे, इथं चालत वॉकिंग डिस्टन्सवर आहे. आपण आता तिकडे जाऊया, बघूया तिथं काय अपडेट काय. आपण इथं संगमापासून भस्माच्या डोंगरपाशी आलोय. इथं जवळच आहे वॉकिंग डिस्टन्सवरती. इथं घरं झालीत कशी बघा, साईडला जाताना रस्त्यावरती छोटी घर आहेत लोकांची. अरे इथं डोंगर नुसता आहे, पण आता डोंगर नाही, आता इथं पूर्ण सपाट झाले. लोक भस्म घेऊन घेऊन पूर्ण सपाट झाले, काहीच नाही इथं. म्हणजे हा जो स्पेस आहे सगळा, हा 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 एरिया पूर्ण हा भस्माचा डोंगरच आहे ॲक्च्युली. बट इथं आता सगळं भस्म लोक घेऊन जातात इथनं. तर आता इथं काय नाही राहिलं, जे काय लागेल इथं बघू शकता तुम्ही, लोक काढतायत. पण आलो इथं मंदिराच्या आवारात. पार्किंग इकडे आहे, पार्किंगमध्ये आपण गाडी लावली आहे. आता चालत आपण मंदिराकडे चाललोय. भरपूर लोक दिसतात इथं येत जाताना. मंदिर इथनं मंदिर इथनं पाच मिनिटं वॉकिंग डिस्टन्स आहे. मंदिर पार्किंग पासून मंदिरचा रस्ता. पण मंदिरपाशी आलोय, हे समोर मंदिर आहे दत्ताचं, बघा. इथं श्री दत्त लिहिले वरती कन्नड आणि मराठीमध्ये. इथं मंदिर. पण लाईनमध्ये दर्शनाला उभा आहे, चाललोय. लाईन बघता अर्धा पाऊण तास जाईल दर्शनाला असं वाटतंय. आता वाजले साडेदहा. आता आतमध्ये मंदिर इथून जवळच आहे, खाली इकडे खाली बघा. पण कॅमेरा अलाउड नाही आहे. सो जेवढं होईल शक्य पॉसिबल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेन.
दर्शन झालेलं आहे. जवळजवळ एक तास गेला आपल्याला दर्शनाला. दर्शनाला आपल्याला जवळजवळ एक तास गेला आहे. गर्दी कमी होती, पण इथं नियोजन एकदम बेकार आहे. तर कसं एकदम असं लाईन व्यवस्थित सोडायसाठी वगैरे असं नियोजन काही नाही आहे. त्यामुळं जिथं पंधरा मिनटात दर्शन होत होतं तिथं कमीत कमी एक तास लागला आहे दर्शन. आता साडे अकरा वाजून गेलेत. आपण थांबलो इथं, आरती आहे बारा वाजता. आता आपण आरती करणार आहे. आरती केल्यानंतर आपण अशी पानं घेतलेत. आपण इथं माधुकरी मागणार आहे आणि मग परत पुढच्या प्रवासाला जाऊ. आरती करून आता आपण निघालोय. माधुकरी वगैरे मा माधुकरी वगैरे घेतली आपण. आता गाडीच्या दिशेने निघालो. आता इथनं आपल्याला अक्कलकोट जायचं आहे. अक्कल अक्कलकोट साधारण एक इथनं सत्तर किलोमीटर आहे आणि एक दोन तासाचा रस्ता दाखवत आहे गुगल मॅपवर. सत्तर किलोमीटर रस्ता मे बी खराब असेल म्हणून सत्तर किलोमीटरसाठी दोन तास. बघू आता किती वेळ लागते. पण गाणगापुरातनं बाहेर पडलो, आता हायवेला लागलोय. इथून आता अक्कलकोटला चाललोय. अक्कलकोट इथून आता आपल्याला एकसष्ट किलोमीटर बाकी राहिले. ई टी ए सव्वा दोनचा आहे, सव्वा दोन ई टी ए. आपल्याला काय घाई नाही, आपण आरामात चाललोय. इकडं ऊन भरपूर आहे, खरंच ख- भरपूर ऊन आहे. आता अक्कलकोट मध्ये आलेलो आहे. गाडी पार्किंगला पार्क केली इथं पाठीमागं, इथं पाठीमागं. आता आपण मंदिरकडे दर्शनाला चाललोय. टाइम झालाय सव्वा सहा, सव्वा दोन. आता दर्शनाला किती वेळ लागते बघू. गर्दी तर वाटते इथं, भरपूर गर्दी आहे. तुम्ही बघा, भरपूर गर्दी आहे. किती वेळ लागतो आता बघूया. स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ. पण मंदिरात आलोय. व्हिडिओला मोबाईल अलाउड नाही, आपण कॅमेरा बंद करतोय. बघूया आपण बाहेर आल्यावर परत तुम्हाला माहिती देतो किती वेळ लागतोय काय.
दर्शन घेऊन आपण आलोय बाहेर. गर्दी बाहेर वाटत होती पण आतमध्ये एकदम पाच मिनिटात दर्शन व्यवस्थित झालं एकदम. आणि आपण लगेच बाहेर आलो, जरा बसलो मंदिरात. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून आपण काय शूट करता आपल्याला आलेलं नाही आहे. तर दर्श एकदम पाच मिनिटात डायरेक्ट मंदिरामध्येच एंट्री भेटली आपल्याला. अशी लाईन वगैरे काय नव्हती इथे. बाकी सगळं व्यवस्थित आहे, सोय वगैरे इथं मॅनेजमेंट वगैरे सगळं चांगलं आहे इथलं. म्हणजे गाणगापूरमध्ये एकदम गर्दी नव्हती पण त्यांचं मॅनेजमेंट एवढं वर्स्ट होतं ना की दर्शनाला जवळजवळ तास दीड तास गेला आपला. बाकी इथं एवढं तसं काही नाही, व्यवस्थित झालं. आता आपण इथं निघतोय परतीच्या प्रवासाला घरी जायला. मित्रांनो, आपण सोलापूर सोडून पुढं आलोय, जस्ट सोलापूर क्रॉस केले आणि इथं आपल्याला पाऊस लागलेला आहे. पाऊस मगाशी म्हणण्यापेक्षा सकाळपासून एवढी गरमी होती गाणगापूरमध्ये पण आणि अक्कलकोटमध्ये तर भयंकर. आणि आता बघा, आता पाऊस संपला, पण तेवढ्याच टप्प्यात तेवढा मिळाला. सो एक किलो एक दोन किलोमीटरचा पाऊस भेटला फक्त. पण वातावरण अजून ढगाळ आहे, त्यामुळं जरा बरं वाटते गाडी चालवायला, आळस येत नाही अजून तरी. आता वाजले साडेचार, अजून आपलं शहात्तर किलोमीटर अंतर बाकी आहे घरापर्यंत. टाइम दाखवते पावणे सहापर्यंत पोहोचवलो आपण. बघूयात आता, रस्ता तर चांगला आहे, तुम्हाला माहितीच आहे सोलापूर कोल्हापूर हायवे हा.